बघा, मुंबईमध्ये शिवसेनेनं भाजपबरोबर फारकत घेतलेली आहे, पण इतर ठिकाणी एक वेगळा पायंडा सुद्धा पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. काय घडतंय बघा, रायगडमधली ही परिस्थिती आहे. रायगडमध्ये काय घडतंय तर युती तोडली, पण रायगडमध्ये एक वेगळा पायंडा सेनेनं पाडलाय. रायगड जिल्हा परिषदेसाठी पेण आणि अलिबाग या दोन तालुक्यात सेना आणि काँग्रेसमध्ये खुला समझोता झाल्याचं बोललं जात आहे. या दोन्ही परस्पर विरोधी विचारधारा असलेल्या पक्षांनी दोन तालुक्यांसाठी हा समझोता केलाय अशीही चर्चा आहे. सध्या जिल्हा परिषदेत शेकाप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आहे आणि त्याला शह देण्यासाठी सेना आणि काँग्रेसनं ही खेळी केली आहे का, हा प्रश्न आता विचारला जातोय. दोन्ही पक्ष या दोन्ही तालुक्यांमध्ये एकमेकांविरोधात उमेदवार देणार नाही असा हा समझोता आहे अशी टीका होते. त्याच पद्धतीनं पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी आपला प्रचार सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. तर रायगड तसंच कोणत्याही ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेनेशी युती करणार नाही असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. सेनेला सत्तेतून बाहेर काढण्याचं आव्हान सुद्धा त्यांनी दिलंय. तर मुंबईमध्ये भाजप राष्ट्रवादीशी युती छुपी युती करू शकेल, पण त्याचा भाजपला काही फायदा होणार नाही असा टोला संजय निरुपम यांनी लगावला.
राज्यात होणाऱ्या मिनी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय उलाढाली चालू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी माझ्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आहेत, त्याचबरोबर मुंबई अध्यक्ष संजय निरुपम पण आहेत. त्यामुळे या दोन्ही दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आहेत. काल उद्धव ठाकरेंनी युती तुटण्याची घोषणा आहे ती अधिकृतरित्या जाहीर केली. आत्तापर्यंत नुसती चर्चा सुरू होती, त्या चर्चेतून पण काय पुढे येत होतं आपण पाहिलं. तुम्ही या युतीच्या तोडण्याच्या घोषणेकडे कसं पाहता?
कसं आहे की ही सगळी लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही जर ही आघाडी तोडली असेल तर मग ती महापालिकेपुरती मर्यादित का? जर तुमचं भाजपशी भाजपच्या एकंदरीत राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाच्या एक परफॉर्मन्स संदर्भामध्ये काही तुम्हाला ऑब्जेक्शन्स आहेत, तिथल्या मुख्यमंत्र्यांच्या वागणुकीबद्दल असतील, केंद्रातल्या वागणुकीबद्दल असतील, तर सरकारच्या बाहेर पडा ना. तुम्ही सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाच्या विरुद्ध तुम्ही जर टीका टिप्पणी करत असाल तर मग तुम्ही सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे.
रायगडमध्ये दोन जिल्ह्यांमध्ये काँग्रेस आणि शिव शिवसेनेमध्ये खुली आघाडीचं चर्चा आहे, समोर आलेला आहे.
असं आहे की
काय अधिकृत भूमिका आहे?
वेगवेगळ्या जिल्ह्यांमधली परिस्थिती भिन्न आहे. शिव उस्मानाबादमध्ये काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं खूप कडाक्याचं वाद आहेत, हे मान्यच करावं लागेल, कारण तिथे आम्ही आमचं अस्तित्व आणि त्यांचं असं असे ते वाद सुरू आहेत. इथे रायगडमध्ये तसाच प्रश्न आहे. त्यामुळे काही पण काही जरी झालं तरी शिवसेना भाजपच्याबरोबर हातमिळवणी करायची नाही, ही काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका जी आम्ही आमच्या नेत्यांना कळवलेलं आहे.
म्हणजे रायगडमध्ये शिवसेना काँग्रेस युती होऊ शकत नाही.
प्रदेशची त्याला कुठलीही मान्यता राहणार नाही.
मुंबईकरांचं अजून एका गोष्टीकडे लक्ष आहे, ते म्हणजे आघाडीकडे.
एन सी पी बरोबर आम्ही युती करण्यामध्ये एक इच्छुक आहोत आणि त्यांना पंचवीस तीस सीट आम्ही देऊ शकतो. तो एक तो एक ऑफिशियल ऑफर आहे आणि त्या ऑफरमध्ये त्यांचा काय रस नाही, कारण आता युती तुटली आहे आणि एकदा युती तुटली त्यांच्याकडे खूप पर्याय आहे.
कारण ते ते एक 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 सेक्युलर मानसिकतावर ते फक्त विश्वास ठेवतात असा नाही आहे. ते कुठेही जाऊ शकतात, कारण ते राजकारणाचे मोठे पद्मविभूषण आहेत.
कुठेही म्हणजे कोणाकडे तुमचं बोट आहे?
भाजपकडे जाणार.
मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद सह सोनाली, महाराष्ट्र.